भारतीय विनोदाची परंपरा कधी काळी शुद्ध, चातुर्यपूर्ण आणि विचार करायला लावणारी होती. पण आजच्या डिजिटल युगात विनोदाची संकल्पना पूर्णपणे बदलली आहे. आता हास्य निर्मितीसाठी दर्जेदार लेखन किंवा उत्तम अभिनय लागतो असे काही नाही, तर जितके जास्त वादग्रस्त, अचकट विचकट आणि अश्लील बोलाल तितकी जास्त प्रसिद्धी मिळते. नुकताच इंडियाज गॉट लॅटेंट या शो मध्ये घडलेला प्रकार हे स्पष्ट करतो. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. samay raina हा स्टँडअप कॉमेडियन आणि त्याचा शो हा अनेकदा वादग्रस्त वक्तव्यासाठी ओळखला जातो. पण यावेळी गोष्ट एका वेगळ्या पातळीवर गेली. प्रसिद्ध युट्यूबर आणि पॉडकास्टर रणवीर अल्लाहबादिया उर्फ बिअर बायसेप्स हा त्या शो मध्ये गेस्ट म्हणून गेला होता. तिथे त्याने एका महिला स्पर्धकाला विचित्र आणि अत्यंत घाणेरडा प्रश्न विचारला. तुम्ही आयुष्यभर तुमच्या पालकांना करताना पाहणं पसंत कराल की एकदा सामील होऊन ते थांबवाल? हा प्रश्न ऐकून अनेक लोकांना धक्का बसला, कारण हा विनोद म्हणूनही स्वीकारण्यासारखा नव्हता. हा प्रश्न विचारला तेव्हा स्टुडिओत हशा उमटला, पण बाहेरच्या जगात मात्र लोकांनी यावर संताप व्यक्त केला. सोशल मीडियावर रणवीरवर तुफान टीका झाली. लोकांना प्रश्न पडला की हा खरंच विनोद आहे की विकृती आहे? आणि जर अशा प्रकारच्या गोष्टींनाच आता कॉमेडी म्हणायचं असेल तर मग आपला विनोदाचा स्तर किती खालावला आहे. samay raina हा पूर्वीपासूनच वादग्रस्त विनोदासाठी ओळखला जातो. त्याच्या शो मध्ये अनेकदा मर्यादा ओलांडणाऱ्या गोष्टी घडल्या आहेत, पण लोक त्याला डार्क ह्युमर म्हणत माफ करत आले. खरे तर हा काही डार्क ह्युमर नाही, तर टोकाची घाण आणि विकृत मानसिकता आहे. भारतीय प्रेक्षक आता एवढ्या खालच्या दर्जाच्या विनोदांना हसतात का की त्यांच्यासमोर पर्यायच उरलेला नाही? ही बाब एवढ्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आली की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावर भाष्य केले. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की स्वातंत्र्याचा अर्थ असा नाही की तुम्ही सार्वजनिक मंचावर काहीही बोलाल. तुम्ही ज्या समाजात आहात तिथल्या प्रतिष्ठेचा विचार केला पाहिजे. त्यांचे हे वक्तव्य म्हणजे अशा विनोदावर कारवाई होऊ शकते याची स्पष्ट सूचना होती. भारतीय विनोद क्षेत्राचा विचार केला तर आधीच्या काळात जॉनी लिव्हर, राजू श्रीवास्तव यांच्यासारख्या कॉमेडियननी फक्त चेहऱ्यावरील हावभाव, साध्या शब्दातील चातुराई आणि उत्तम लेखन याच्या जोरावर लोकांना हसवलं. पण आता samay raina आणि ranveer allahbadia यांसारख्या तथाकथित कॉमेडियन लोकांची विचारसरणी विकृत करण्याचं काम करत आहेत. लोकांनी आता विचार केला पाहिजे की आपण अशा प्रकारच्या कॉन्टेंटला प्रोत्साहन देणार का? आज रणवीर अल्लाहबादिया आणि samay raina विनोदाच्या नावाखाली घाणेरडे प्रश्न विचारतात. उद्या अजून कोणत्या थराला जाऊन कॉमेडीच्या नावाखाली अमंगल गोष्टी समोर येणार? जर लोकांनी आता आवाज उठवला नाही तर पुढे जाऊन हीच विनोदशैली मुख्य प्रवाहात येईल आणि सामान्य लोकांना त्यात काही गैर वाटणार नाही. samay raina आणि ranveer allahbadia यांसारखे लोक विनोदाच्या नावाखाली समाजात विकृती पसरवत आहेत.
पण प्रश्न असा आहे की प्रेक्षकांनी या गटारगंगा वाहू द्यायच्या का? की आता वेळ आली आहे हे सगळं थांबवण्याची? जर खऱ्या विनोदाला न्याय द्यायचा असेल तर अशा लोकांना डोक्यावर घेणं बंद करायला हवं. भारतीय विनोद मरतो आहे. जर आपण विनोदाच्या नावाखाली विकृती स्वीकारली तर उद्या आपल्या पुढच्या पिढीला हेच नॉर्मल वाटेल. म्हणूनच आता लोकांनी विचार करायला हवा की ही खरी कॉमेडी आहे की विकृतीला दिलेली एक परवानगी. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.